ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मी अरुण कुमार संतोष पाटील या ठिकाणी विशेष निवेदन करतो की आपल्या टेहरे चंदनपुरी गिरणा शिवार या परिसरातील गिरणा नदीमधील वाळू उपशा संदर्भात कारवाई व्हावी या संदर्भात अनेक वेळा सन्माननीय तहसीलदार तथा विविध प्रकारच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी अनेक दिवसापासून प्रयत्न करूनही या ठिकाणचा वाळू उपसा आजही थांबताना दिसत नाही. दररोज हजारो ब्रास वाळू गाडीबैल असेल, ट्रॅक्टर असेल यांच्या साहाय्याने वाहून नेला जातो आणि त्याच्या कुठल्याही प्रकारचा शासकीय लिलाव अथवा शासनातर्फे त्यांना कुठल्याही प्रकारचा परवाना नसताना आपल्या डोळ्यासमोर एवढ्या हजारो ब्रास वाळू वाहून नेली जात आहे. खरं तर पाण्याचा एवढा गंभीर प्रश्न तालुक्यात, जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण झालेला असताना वाळू उपसा झाल्याने या ठिकाणी खडक मोकळे होतात आणि या ठिकाणी थांबणारं पाणीही काही काळानंतर त्या ठिकाणी आटून जातं. वाळू राहिली नदीमध्ये तर त्या ठिकाणी त्याचा फायदा शेतकऱ्यांना जास्त प्रमाणात पाणी टिकून राहण्यासाठी होतो आणि या ठिकाणी गिरणा नदीला येणारे आरक्षित पाणीसुद्धा चंदनपुरीपर्यंत न पोचल्यामुळे आज मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. याला मूळतः वाळू उपसा हा कारणीभूत आहे. अनेक वेळा ग्रामस्थांनी, वेगवेगळ्या संस्थांनी वाळू उपशाबाबत कारवाईची मागणी सन्माननीय तहसीलदार असतील, विविध प्रकारचे राजकीय सामाजिक लोकांकडे, सन्माननीय पोलीस स्टेशन यांच्याकडे करून पाहिली तरीही त्याचा काही परिणाम होताना दिसत नाही. याबाबत त्वरित वाळू उपसा बंद न झाल्यास सर्व शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या परिसरातील लोकांना घेऊन तहसील कार्यालय व पोलीस अधिकारी यांच्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केल्याशिवाय या समस्येचा प्रश्न मिटणार नाही असं दिसून येत आहे. माझी या प्रकारच्या महसूल अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की आपण एवढ्या 2-3 दिवसात या विषयात योग्य ती कार्यवाही केली नाही तर आम्ही आपल्या कार्यालयात येऊन सर्व आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन करू आणि ते तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत आपण योग्य ती या सर्व गोष्टींवर कारवाई करत नाही. आपल्याजवळ वेळोवेळी सर्व प्रकारचे पुरावे देऊनही आपण निष्काळजीपणा का करता, याच्या मागे नेमकं काय कारण आहे हे दिसून येत नाही. तरी शेतकऱ्यांच्या या जीवन मरणाच्या प्रश्नाचा, पाण्याच्या प्रश्नाचा विचार करावा आणि सन्माननीय तहसीलदार साहेब, वेगवेगळ्या प्रकारच्या महसूल अधिकारी, पोलीस यंत्रणा यांनी त्वरित कार्यवाही करावी ही या प्रसंगी विनंती करीत आहे. एवढ्या 2-3 दिवसात सन्माननीय महसूल विभाग, सन्माननीय पोलीस यंत्रणा यांनी योग्य ती कार्यवाही केली नाही तर सर्व शेतकऱ्यांचं आम्ही नदीत उतरू, या वाळू उपसा करणाऱ्यांचा बंदोबस्त करू आणि या प्रसंगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आला तर याला सर्वस्वी जबाबदार या पद्धतीचे अधिकारी राहतील याची त्यांनी खबरदारी घ्यावी.